हॅलो, नमस्कार. मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी तर जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच बघतायत, त्या सगळ्यांना मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती छान छान रेसिपीज दाखवल्या जातात. त्याचबरोबर केसांची काळजी कशी घ्यायची, त्वचेची काळजी कशी घ्यायची या संदर्भातले टिप्ससुद्धा आपण शेअर करत असतो. आणि हो, जर का मी कुठे बाहेर जात असेल, नवीन प्लेस एक्सप्लोअर करत असेल तर त्या संदर्भातील ट्रॅव्हल ब्लॉग किंवा food ब्लॉगसुद्धा मी शेअर करत असते. आणि मला जे आवडतं, मला जे जमतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि अशा सगळ्या प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी आपण आपल्या चॅनलवरती दाखवत असतो. जर तुम्ही अजून माझा चॅनल पाहताय आणि subscribe केलेलं नाही आहे तर प्लीज do consider subscribing आणि त्या पर्सने ऑलरेडी subscribe केलं तर सगळ्यांना thank you so much. तर झालं आपलं यूट्यूब चॅनलबद्दल, बट मला तुम्हाला सांगायला आवडेल की माझं फेसबुक पेजसुद्धा आहे Anagha'sVlogs या नावाने, त्यासोबत माझं इंस्टाग्राम अकाउंटसुद्धा Anagha'sVlogs या नावाने आहे आणि त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही तिकडेसुद्धा मला फॉलो करू शकता. आजच्या व्हिडिओबद्दल बोलायचं झालंच तर आजच्या व्हिडिओसुद्धा एक रेसिपीवाला व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ सुद्धा एक उन्हाळा स्पेशल recipe आहे असं मी म्हणू शकते, पण ही जी recipe आहे ना ही आपण उन्हाळ्यात नाही तर ही आपण सगळ्या ऋतूंमध्ये बनवू शकतो. पण उन्हाळा स्पेशल मी का म्हणते ह्याचं एक कारण आहे, म्हणजेच काय की उन्हामध्ये गरमीमध्ये आपण पाणी जास्त पितो किंवा म्हणजे बाहेरचं क्लायमेट असं असतं की आपल्याला फार भूक अशी लागत नाही आणि आपल्याला काही खावंसं सुद्धा वाटत नाही. एक आपलं जे जे टेस्ट बड्स असतात ना ते ह्या सीझनमध्ये थोडे वेगळे असतात, थोडे चेंज झालेले असतात. त्याचबरोबर आपण नेहमी किचनमध्ये त्या गरमीमध्ये जेवण करायला सुद्धा आपल्याला आवडत नाही. तर अशा वेळेस एक साधा सोपा पर्याय आहे तो म्हणजे मसाला भात. तर मसाले भातामध्ये ना सगळ्या गोष्टी असतात ज्याने आपलं पोटसुद्धा भरतं आणि खायलासुद्धा छान वाटतं. त्याचबरोबर मसाले भात बनवायला सुद्धा आपल्याला फार वेळ लागत नाही. तर ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक मस्त असा मसाले भात शेअर करणार आहे. म्हणजे लग्नातल्या पंक्तीमध्ये खातो ना अगदी तशाच टाईपचा हा मसाले भात आहे. सो जास्त वेळ न घालवता आता आपल्या किचनमध्ये जाऊयात आणि बघूयात मसाले भाताची recipe.
masalebhat बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर इकडे मी तांदूळ घेते आहे. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा जो तांदूळ आहे हा आपल्या रोजच्या वापरातलाच तांदूळ आहे. मी बासमती तांदूळ वगैरे नाही वापरत आहे, कारण रोजच्या तांदळातला जो मसाले भात आहे ना तो खरंच खूप छान होतो. तर आता हे जे तांदूळ आहेत हे मी दोन ते तीन वेळा पाण्याने मस्त व्यवस्थित असं धुवून घेणार आहे. दोन ते तीन वेळा असं व्यवस्थित धुवून झाल्यानंतर आपल्याला हे जे तांदूळ आहेत ना हे थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे, साधारणतः एक पंधरा ते वीस मिनटं. तर जोपर्यंत आपले तांदूळ भिजतात ना तोपर्यंत आपण मसाले भाताचा जो मसाला लागणार आहे तो आपण त्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सुकं खोबरं जे असतं ते मी घातलेलं आहे. त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी एक कांदा घेतलेला आहे.
त्यानंतर एक छोटासा आल्याचा तुकडासुद्धा घेतलेला आहे. हे सगळे जे मसाले आहेत ना हे आपल्याला भाजायची गरज नाही, असेच आपण डायरेक्ट घालू शकतो. तर थोडी दालचिनीसुद्धा मी यामध्ये घालणार आहे. त्यानंतर काळी मिरी मी यामध्ये घालणार आहे. तीन ते चार काळी मिरी घेतलेली आहेत. त्याचप्रमाणे तीन ते चार लवंगासुद्धा मी घेतलेल्या आहेत आणि जी हिरवी वेलची असते ना तीसुद्धा मी दोन घेतलेली आहेत. ह्याने स्वाद खूप छान येतो. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी घेणार आहे कोथिंबीर. तर कोथिंबीरशिवाय आपलं कुठलंच वाटण पूर्ण होत नाही. तर हे जे आपलं वाटण आहे ना आता आपण मिक्सरमधून वाटून घेऊयात. गरज असेल तर थोडंसं पाणी घालायचं. तर मी असं थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि जाडसर असं हे आपला जो मसाले भाताचा मसाला आहे ना तो मी तयार करून घेतलेला आहे. झटपट होतं कारण आपल्याला भाजायची काहीच गरज नाही आणि ह्याने ना आपल्या मसाले भाताला छान चव. आता मी माझ्याकडे जे भाज्या होत्या त्या घेतलेल्या आहेत. तर इथे मी फ्लावर घेतला आहे, गाजर घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे, हिरवा वाटाणा घेतलेला आहे आणि सोयाबीन आहे ना एक सात ते आठ मिनटं पाण्यात भिजवून त्याचं छान असं पाणी काढून मी ते इथे ठेवलेलं आहे. त्यानंतर थोडेसे काजूसुद्धा घेतलेले आहेत. आता भाज्या तुम्ही तुमच्या आवडीच्या नक्कीच घेऊ शकता. इकडे मी फोडणीसाठी एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, एक तेजपत्तासुद्धा घेतलेला आहे. तर आता इथे कढई गरम करत ठेवूयात. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी इथे मी तेलामध्ये जिरे टाकलेले आहेत एक चमचा. जिरे छान ह्याच्यामध्ये तेलामध्ये भाजल्यानंतर मी त्यामध्ये जो आपण कांदा चिरून ठेवलेला आहे तो आधी घालणार आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. आणि हे जे भाज्या आहेत ना ह्याच्यामध्ये तुम्हाला ज्या हवेत ना त्या तुम्ही घालू शकता. माझ्याकडे जे घरामध्ये अवेलेबल होत्या ना त्या भाज्या मी घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी इथे एक टोमॅटो जो आपण चिरून ठेवला होता तो सुद्धा घातलेला आहे. तो सुद्धा आपण या तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो अगदी स्मॅश होईपर्यंत परतवायचा नाही आहे, साधारणतः एक ते दोन मिनटं परतवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण जो मसाले भाताचा मसाला तयार करून घेतला होता तो मसाला आपण या तेलामध्ये घालणार आहोत आणि मस्त असं परतवून घेणार आहोत. आता मसाला तेलामध्ये छान भाजायला हवा, त्याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत, हिंग घालणार आहोत आणि आपल्या रोजचा वापरातला आपला घरातला जो घरगुती मसाला असेल तो घालणार आहोत. तर जसं आपल्याला तिखट आवडतं त्या पद्धतीने आपण हा लाल तिखट मसाला आहे तो आपण घालायचा आहे. हे सगळं घालून झाल्यानंतर व्यवस्थित असं सगळं हे जे आपलं मिश्रण आहे ते आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि या मिश्रणाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता साधारणतः दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की आपलं जे हे जे वाटण आहे ना याला मस्त असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे छान भाजून झालेलं आहे. आता या स्टेपला आपल्याला काय करायचं आहे की ज्या आपल्याकडे भाज्या अवेलेबल आहेत, ज्या आपण चिरून ठेवलेल्या आहेत, ते एक एक करून आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
तर ह्या सगळ्या भाज्या मी व्यवस्थित चिरून धुवून घेतलेल्या आहेत. सोयाबीन मी सांगितल्याप्रमाणे पाण्यातून मस्त भिजवून ठेवलेले होते, नंतर त्यातलं पाणी काढलं आहे आणि मग एक सगळं एकत्र ह्याच्यामध्ये मिक्स केलं आहे. तर हे सगळं मिक्स केल्यानंतर मला थोडं सुकं वाटलं म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घेते. तर ह्या भाज्या जितक्या चांगल्या पद्धतीने आपण ह्याच्यामध्ये मिक्स करू ना तेवढंच आपला जो masalebhat आहे तो चांगला होणार आहे. सगळ्यात शेवटी मी काजूसुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स केले आणि व्यवस्थित एक दोन ते तीन मिनटं आहे ते परतवून घेतलं. आता इथे आपण जे तांदूळ भिजत ठेवलेले आहे ते चांगले भिजले, त्यातलं मी सगळं पाणी जे आहे ते निथळून घेतलेलं आहे आणि आता इथे हे जे तांदूळ आहे ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तांदूळ घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला इथे ह्या भाज्यांसोबत आपलं जे तांदूळ आहे ते व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तर इथे सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं एक ते दोन मिनटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे, कारण मग आपले तांदूळसुद्धा त्याच्यामध्ये सगळं मिक्स होणार आणि व्यवस्थित असं सगळं आपला जो मसाला आहे तो एकजीव होणार आहे. तर जितकं आपण ह्या तांदळाला आणि ह्या भाज्यांना आपण परतवून घेऊ ना तेवढंच आपला masalebhat आहे ना तो खमंग लागणार आहे खातानासुद्धा. तर अशा पद्धतीने मी परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आता मी ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. तर मी एक वाटी तांदूळ घेतलेलं तर तीन पट आपल्याला पाणी घालायचं आहे, पण ऑलरेडी मगाशी मी जवळपास पाऊण एक वाटी पाणी घातलेलं होतं, त्यामुळे आता मी दोन वाट्या पाणी घातलेलं आहे.
त्यानंतर चवीप्रमाणे
प्रमाणे मीठ जे आहे ते त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे आता आपण शिजायला ठेवणार आहोत. तर साधारणतः एक दहा बारा मिनिटानंतर आपण चेक करूयात. जोपर्यंत आपण हे आपले तांदूळ शिजत आहेत तोपर्यंत मी इथे साईडला माझ्याकडे वांगी आहेत तर त्या वांग्याची कापं जी आहेत ना ती करून घेते. तर या भातासोबत वांग्याची कापं खूप छान लागतात. तर चटपटीत अशी वांग्याची कापं मी इथे पटापट कर तयार करून घेते. वांग्याची कापं आहेत ना त्याचे बरेचसे शॉर्ट्स मी माझ्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड करून ठेवलेले आहेत, तर ते तुम्ही बघू शकता. आणि जर का तुम्हाला डिटेल recipe हवी असेल ना तर तसं मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मग आपण एक छानसा सेपरेट व्हिडिओसुद्धा करूया. तर इथे मी अल्टीपल्टी करून आपले ते वांग्याची कापं आहेत ती सगळी तयार करून घेते आणि सोबतच आपला भात बघूयात. तर येस, आपला भात शिजलेला आहे, मस्त असा सुगंध येतोय आणि मस्त असा वाफाळता भात, त्याच्याबरोबर चटपटीत वांग्याची कापं एक भन्नाट कॉम्बिनेशन आहे. आणि हो, सध्या गरमी चालू आहे तर आपण ताकाला कसं विसरू शकतो. तर मी पटकन ताकसुद्धा तयार करून घेते. फायनली आपलं जेवण तयार झालेलं आहे आणि आता आपण आपल्या ताटामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते प्रॉपर अशा सर्व करून घेऊयात. तर सगळ्यात आधी हा वाफाळता masalebhat जो आहे तो मी इथे सर्व करून घेते आणि मसाले भाताबरोबरच अर्थातच आपण तयार केलेली आहेत वांग्याची कापं, तर ती आपण ह्या ताटामध्ये ठेवणार आहोत. वांग्याची कापं masalebhat मस्त कॉम्बिनेशन आहे, खूप छान लागतं. हे एवढं असेल ना तरी दुसऱ्या कशाचीच गरज लागणार नाही. आणि ऑफकोर्स सध्या गरमीचं सीझन आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थंडावा किंवा थंड काहीतरी खावंसं प्यावंसं वाटतं, तर ताक एक अत्युत्तम पर्याय आहे. तर म्हणून मी इथे एक वाटी ताकसुद्धा घेतलेलं आहे आणि वरून थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर मी गार्निशिंगसाठी घालणार आहे. अँड येस, आता ताक बनवलंच आहे तर ताकावरती पण आपण थोडीशी कोथिंबीर जी आहे ती भुरभुरून घेऊयात. अँड येस, आपलं masalebhat, ताक आणि vangyachikaap असं आपलं मस्त असं ताट तयार झालेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, recipe कशी वाटली ते मला सांगायला विसरू नका.
अँड येस, recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, subscribe करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.